नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन येत आहे आज खास नवा कोरा व्हिडिओ. आज आलेलो आहोत आम्ही बुलढाणा जिल्ह्यातील धोत्रा नंदाई या गावामध्ये. या गावामध्ये हजारो वर्षापूर्वीचं एक पुरातन शिवालय आहे. हेमाडपंथी खूप सुंदर मंदिर आहे. इतकं नक्षीदार, खूप नक्षीदार, खूप जबरदस्त, हजारो वर्ष उलटून गेले तरी देखील सुव्यवस्थित असलेले हे मंदिर आता मी पूर्ण दहा मिनिटाची व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत. त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. धोत्रा नंदाई, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. आणि या ठिकाणी एक खूप सुंदर असं शिवालय आहे. हजारो वर्षापूर्वी निर्मिती झालेलं हे भव्य दिव्य महादेवाचं मंदिर आहे. जबरदस्त नक्षीकाम असलेलं हे मंदिर जमिनीपासून सनी साधारण चार फूट उंच आणि तिथून सनी मंदिराचं बांधकाम चालू झालं. मंदिराचं शिखर पूर्णपणे सध्याला नष्ट झालेलं आहे किंवा एखाद्या मुघल आक्रमणकारींनी ते नष्ट केलेले असावं, याचा इतिहास कोणीही सांगू शकलेलं नाही. आम्ही काही जणांकडे याची चौकशी केली, पण त्यांनी सांगितलं आमचा जन्म जसा झाला तसं हे बांधकाम असंच आहे. शिवालयाच्या समोर सुंदर नंदी मंडप होता. काळाच्या अवघात तो नष्ट झालेला आहे. नंदी महाराजांचंही देखील काही शरीराचा भाग हा नष्ट खंडित झालेला आहे. समोरील पायऱ्या खूप सुंदर आकर्षित अशा आहे. ज्या काळामध्ये कुठलंही साधन सामुग्री नव्हती त्या काळामध्ये अशी सुंदर नक्षीदार काम या शिवालयाचं करण्यात आलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, मी अगोदर जसं तुम्हाला सांगितलं होतं की जमिनीपासून सनी चार फूट वरती आल्याच्या नंतर मंदिराचं हे चालू झालं. परंतु हे साधारण जे मंदिर आहे तर मंदिराची आणि खालच्या जमिनीची उंची जवळपास सहा फुटापर्यंत आहे. आता खालचं जवळपास चार फूट आणि त्याच्यानंतर वर पण देखील तीन ते चार फूट काम घेतल्याच्या नंतर मग मंदिराचं काम चालू केलेलं आहे. करतो मंदिराच्या बाजूने एक छोटासा दोन साधारण दोन फुटाचा चौथरा घेण्यात आला आणि चौथऱ्याच्या वरील सुमारे तीन ते साडेतीन फूट आपण पायऱ्या चढून आलो की आपल्याला मंदिराचं मंदिराचं बांधकाम चालू झालेलं दिसतं.
मंदिराच्या वरील जो भाग आहे तो सध्याला तरी नष्ट भंग पावलेला दिसतो. समोर कोरीव नक्षीदार असं बांधकाम आहे. आतमध्ये पूर्णपणे अंधार आहे आणि लाईट वगैरे काही नसल्यामुळं आतमधला भाग मी तुम्हाला दाखवू शकणारच नाही, कारण व्हिडिओ येणं अशक्य आहे. मंदिराच्या समोर म्हणजे मध्ये आल्याच्या नंतर एक छोटासा सभामंडप आहे. साधारण सहा खांबावरती हा उभा आहे. सभामंडप अत्यंत नक्षीदार आणि बारीक कोरीव कामामध्ये तयार केलेला आहे. मंदिराचं वरचं जे छत आहे हे पूर्णपणे दगडात निर्माण केलेलं आहे. त्याच्यामध्ये काही लाकडं वगैरे सागवान असं काही वापरलेलं नाही. मंदिराचा जो सभामंडप आहे त्या सभामंडपातून आत गेल्याच्या नंतर खूप सुंदर असं शिवलिंग आहे. माझ्यासोबत जे सहकारी होते त्यांनी टॉर्च चालू केल्यामुळं, बॅटरी लावल्यामुळं हे आतमधला भाग दाखवणं शक्य झालेलं आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात जाताना साधारण दोन खांब लागतात. या दोन खांबामधला जो आता एक थोडा नवीन वाटतो आणि ह्या बाजूचा एकदम पुरातन असा आहे. इकडे मंदिराच्या बाजूला सुंदर असं बांधकाम आहे, परंतु सध्याला त्या ठिकाणून सनी पाण्याचा पाझर फुटलेला दिसतो. हजारो वर्षे उलटून गेल्यामुळं मंदिराची झीज मोठ्या प्रमाणात व्हायला सुरुवात झालेली आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जेव्हा आपण येतो तेव्हा खूपच सुंदर असं नक्षीदार काम आपल्याला बघायला मिळतं. हे आहे मंदिराच्या खालील बाजूचं सुंदर असं बांधकाम. दोन साईडना दोन्ही बाजूना छोटे छोट्या अशा दोन प्रतिमा दाखवण्यात आलेल्या आहे. त्या पूर्णपणे दिसत नसल्यामुळं नेमकी कशाची असेल हे सांगणं अवघड आहे.
हे आहे मंदिरातील भव्य दिव्य शिवलिंग. आपण संपूर्ण आतल्या बाजूने मंदिर पाहिलं मित्रांनो. आता हे बघा, आता हे बाहेरच्या बाजूला इतकं सुंदर मंदिर आहे की खूपच सुंदर मंदिर. याचे जे जॉईंट आहे, ज्याला आपण सांधा म्हणतो, हा शक्यतो लवकर दिसत सुद्धा नाही. आणि एकावर एक दगड ठेवून सनी इतकं बारीक कोरीव काम केलेलं आहे की खूपच सुंदर बांधकाम केलेलं आहे मित्रांनो. आज आपल्याकडं जे साधन सामुग्री त्यांना असं मंदिर बनवणं सहज शक्य आहे, परंतु त्या काळामध्ये कुठला इंजिनियर नव्हता, कुठलं अं, मोठमोठाले अस्त्रशस्त्र नव्हते, तरीही देखील त्या काळामध्ये हे मंदिर एवढं सुंदर कसं बनवलं गेलं असेल याचा आपण अंदाज लावू शकतो. कर स्टॉप. मित्रांनो, समोरील आणि आतील भाग बघितल्याच्या नंतर आता आपण बाजूचा देखील मंदिराचा भाग बघणार आहोत. सुरुवातीला मला वाटलं होतं हे मंदिर जमिनीपासून सनी चार पाच फूट उंच असेल, परंतु तसं नाही. हे मंदिर जमिनीपासून जवळपास आठ फुटापर्यंत उंच घेण्यात आलेलं आहे. आणि प्रत्येक दगडावरती नक्षीकाम केलेलं आहे. असा एकही देखील दगड नाही की त्या दगडावर नक्षीकाम, कोरीव काम केलेलं नाही. मंदिराची रुंदी लांबी ही प्रचंड मोठी आहे. सुमारे हे मंदिर एकूण दोन हजार स्क्वेअर फुटापेक्षा अधिक आहे. तर अशा पद्धतीने आपण जवळपास आता संपूर्ण मंदिर पाहिलेलं आहे मित्रांनो. बाबा हे बघा, हे आमचे सहकारी दाखवत आहे की किती सुंदर नक्षीकाम आहे. एवढं बारीक आहे मित्रांनो हे. हे बघा, हे त्याच्यात बारीक बारीक भोक्षे होल पण देखील काढलेले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण मंदिराचा पूर्णपणे संपूर्ण भाग पाहिलेला आहे. आणि आता शेवटची एक गोष्ट तुम्हाला मी दाखवतो की जेव्हा आपण शिवलिंगावर अभिषेक करतो, जलाभिषेक, तर त्याचं पाणी असं कन्सिलद्वारे बाहेर काढलेलं आहे. की किती भारी सुंदर टेक्नॉलॉजी होती मी मित्रांनो ही, याचा आपण अनुभव घेऊ शकतो. आणि मित्रांनो, अशा पद्धतीने आपण संपूर्ण मंदिर पाहिलं आणि हे मंदिर बुलढाणा जिल्ह्यातील धोत्रा नंदाई या गावात आहे. तर मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. हर हर महादेव. तर मित्रांनो, तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही देऊळगाव राजा चिखली या मार्गाहून जेव्हा येता तर तेव्हा तुम्हाला साधारण देऊळगाव हे गाव लागतं आणि देऊळगाव गावाच्या बाजूला धोत्रा नंदाई हे गाव आहे. अं, धोत्रा नंदाई हे गाव पूर्व रोडच्या पूर्व दिशेला आहे. त्या ठिकाणी खूप मोठी सुंदर एक अं, हे बनवलेली आहे, काय म्हणतात, हा हा प्रवेशद्वार बनवलेला आहे आणि त्या प्रवेशद्वारावर मोठ्या अक्षरात नाव पण टाकलेलं आहे. तर तुम्ही या मंदिराला नक्की भेट द्या.